नमस्कार, आज आपण हिरवे मूग आणि नाचणीपासून अगदी झटपट तयार होणारे मऊ लुसलुशीत असे उत्तप्पम करणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट असे हे उत्तप्पम तयार होतात. तर आज आपण इथे एक वाटी मूग आणि एक वाटी नाचणी रात्रभर भिजत घालून ठेवलेले आहेत. तर आता आपण ते छान बारीक करून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण नाचणी आणि मूग बारीक करून घेणार आहोत. तर इथे मूग आणि नाचणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेली आहे. आता थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. नाचणी आणि मूग अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, नाचणी आणि मूग छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. इथे मी दोन हि लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक चमचा जिरे आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे मूग आणि नाचणी छान बारीक वाटून झालेलं आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि अगदी पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपण हे उत्तप्पमचं पीठ छान तयार करून झालेलं आहे. तर अगदी एक मिनिटासाठी आपल्याला पीठ छान अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत, म्हणजे उत्तप्पे छान असे मऊ लुसलुशीत होतात. तर आता ह्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आता पीठ छान आपण ढवळून घेणार आहोत. तर मीठ छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण लगेच तर इथे आपण आता पिठामध्ये अर्धा चमचा खायच्या सोड्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर खायचा सोडा आवडत नसेल तर तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. तर इथे आपण अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. खायचा सोडा आपण आता आपण पिठामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण लगेच उत्तप्पे करायला घेणार आहोत. तर इथे वेळ न घालवता आपण उत्तप्पे लगेच करायला घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूला आपण तवा छान गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला थोडं तेल लावून घेणार आहोत. आता आपण उत्तप्प्याचं जे पीठ छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण पळी दोन पळीभर आपण पीठ छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे उत्तप्पे जाड असतात, त्याच्यामुळे आपण साधारण जाडसर असं पीठ छान आपण पसरवून घेणार आहोत. तर एकदम पातळ न करता हे जाडसर असे उत्तप्पे तयार करून घेणार आहोत. खूप छान असे जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे उत्तप्पे तयार होतात. तर पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे. आता त्यावर आपण बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान आपण पसरवून झालेली आहे. आता आपण अगदी एक मिनिटासाठी आपण झाकण ठेवून छान वाफ देणार आहोत. तर इथे झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर आपण एक मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर एक मिनिट झालेलं आहे आणि उत्तप्पा असा छान झालेला आहे. तर आता आपण पलटी करून घेणार आहोत.
खूप छान जाळीदार असा हा उत्तप्पा तयार होतो. पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. तर इथे आपल्या छान मुगाचा आणि नाचणीचा उत्तप्पा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असे हे उत्तप्पे तयार होतात. तर इथे उत्तप्पा छान तयार करून झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व उत्तप्पे छान करून घेणार आहोत. तर इथे मी आणखीन एक उत्तप्पा करून दाखवणार आहे. तवा छान गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण दोन पळीभर पीठ छान पसरवून घेणार आहोत. तर अगदी पातळ न करता जाडसर असे आता आपण हे उत्तप्पे करून घेणार आहोत. खूप छान अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे उत्तप्पे तयार होतात. तर त्यावर आपण कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. तर इथे झाकण ठेवून आपण उत्तप्पा छान वाफवून घेणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि इथे अशाच पद्धतीने सर्व उत्तप्पे छान करून घेणार आहोत. एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर छान असे जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे उत्तप्पे तयार होतात. नक्कीच रेसिपी करून बघा. तर सर्व उत्तप्पे आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. अगदी पौष्टिक आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे उत्तप्पे तयार होतात. तर हे उत्तप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा अगदी नुसतेसुद्धा खूप छान लागतात. तर इथे आपण सर्व उत्तप्पे करून झालेले आहेत. तर हे उत्तप्पे तुम्ही अगदी खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर देऊ शकता. तर इथे मुगाचे आणि नाचणीचे छान उत्तप्पे तयार करून झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत असे आपले हे उत्तप्पे तयार झालेले आहेत. नक्कीच हे उत्तप्पे करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.